मित्रांनो, एरोमॉलला कसे पिकअप करायचं सांगतो तुम्हाला. हे बघा, एक ग्राउंड फ्लोअर झालं आहे. ग्राउंड फ्लोअरवर तिथून तुम्हाला हळूहळू थर्ड फ्लोअरला जायचं आहे वर आणि तिथून सेकंड फ्लोअरला यायचं आहे. बघा, असं एरोमॉलवरून एंट्री झाली. इथं माझी माग गाडी ठोकल्या गेली होती टर्नला, तर कृपया करून तिथं थोडं लक्ष द्या. हे आले आता आपण फर्स्ट फ्लोअरला. टर्न मारताना थोडा हळू. आणि फर्स्ट फ्लोअरला आपल्याला असंच थर्ड फ्लोअरला जायचं आहे. थर्ड फ्लोअरवरून आपल्याला सेकंड फ्लोअरला यायचं आहे. ह्या टर्नला मागं मी खूपच फास्ट गाडी घेतली होती, थोडा ओव्हर स्मार्ट झालो होतो थोडा, नाही का, त्यामुळं गाडी ठोकल्या गेली होती. आता मला वाटतं इथून टर्न बसेल, कारण की तर नाही नाही, हे बघा, इथं उभा आहे की वर जाऊ द्या म्हणतोय. तर कधी कधी जमते, इथून आहे जागा तर जाऊ द्यायला पाहिजे, पण नाही जाऊ देत आहे, वरूनच या म्हणते. ठीक आहे, मग वरून यायचं, मग त्याला ऑप्शन नाही आहे काही. हे बघा, आता आपण आलोय थर्ड फ्लोअरला वरती. थर्ड फ्लोअरला असं गेले की समोरून टर्न मारून यायचे. जसं भेटले तशी जागा नाही का, ॲडजस्ट जसं झाले. कोणी नसलं तर द्यायचं खालूनच टर्न मारून, जागा असेल तर. हे बघा, आता समोरून टर्न मारायचं तर आपण इथून टर्न मारलाय असं. इथून टर्न मारून आता आपण थर्ड फ्लोअरला आहे. थर्ड फ्लोअरवरून आपल्याला असंच खाली जायचं आहे. तर ह्या दादाचं काय पार्किंगमध्ये यांना लावायची गाडी, इथं आपल्याला जायचंय. तर हे बघा मित्रांनो, थर्ड फ्लोअरवरून आपण जातोय खाली सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला आलोय. इथं आपले कस्टमर असतात उबेरचे आणि उबेरच्या लाईनमध्ये जाऊ आता आपण. हे बघा, हे बघा, इथं असं कस्टमर असतात, इथून आपल्याला पिकअप करायचंय.